आशा करते सर्व मस्त असतात. ते दे ना.
जर माझं असं रक्त आलं तर, जर माझं असं रक्त आलं तर काय पाहिजे तुला?
बाकी काय म्हणता सगळेजण? या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. आपला लाईव्ह चालू झालेला आहे.
माझं तर असं रक्त आलं.
या सर्वांनी आपल्या लाईव्हला पटापट.
एवढं रक्त आलं तर काय?
तर बघू, आपली युट्यूब फॅमिली अजून आपल्या लाईव्हला नाही आली.
घेऊन देते रक्त आलं.
नक्कीच आपण वाट बघूया.
आज मी घेऊन दे पहिले मला आधी सांग तू काय करशील.
लवकर लवकर या बरं लाईव्हला युट्यूब फॅमिली.
एवढी मोठी कॅडबरी घेऊन देते, विचार त्यांना.
हा, घेतली मी. आणि तू एवढी होती बघ, एवढी.
बाकी काय म्हणता सगळेजण? चाय पाणी झाली का तुमची? कमेंट करून नक्की सांगा.
माझ्या एवढी मोठी कॅडबरी दिली नाही, एवढी मोठी कॅडबरी दिली. आता तू तुझ्या
हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळे? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. लवकर लवकर या सगळे आपल्या लाईव्हला. लाईक केल्याबद्दल thank you. चाय पाणी नाही झाली. ओके, चाय पाणी नाही झाली तुमची. लाईव्ह लाईक करा दादा तुम्ही आपला.
नाही, बॉक्स नव्हता रे, ती 500.
लाईव्ह लाईक करा लवकर लवकर सर्वांनी. स्क्रीन टचवर दोन वेळेस टच करा लाईकवर.
तू काय करशील इथं रक्त आलं असं?
चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली, सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. या लवकर आपल्या लाईव्हला.
असं रक्त आल्यावर मला काय करशील?
तुम्ही कुठून बोलता? दादा, आपला लाईव्ह ठाण्याहून चालू आहे.
हा मग.
आणि तुमचं नाव काय आहे मला कमेंट करून नक्की सांगा. चला लवकर सर्वे सर्वजण या आपल्या लाईव्हला. पटापट लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. भागवत अतिशय ऑनलाईन आलो होतो ताई. Okay, thank you, thank you. Like done करा दादा. भागवत दादा, लाईक डन करा. लाईक करणाऱ्याचं thank you, धन्यवाद. काय म्हणता मग भागवत दादा, चाय पाणी झाली का तुमची? हॅलो हॅलो तुम्हाला पण. लाईक डन करा सगळ्यांनी. भाइयों और बहनों, आपको सबको गुजारिश करती हूँ कि आप सब जन मेरे को हिंदी में कमेंट कीजिए. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. लाईक कर दो भाई साहब आप मेरा लाईव्ह. सगळ्यांनी आपला लाईव्ह लाईक करा पटापट. लाईकच्या स्क्रीन टचवर दोन वेळेस टच करा. मोबाईलवर जरी तुम्ही असं दोन वेळेस टच केलं तरी लाईक होऊन जाईल. बाकी काय म्हणता सगळे? भागवत दादा, तुमची चाय पाणी झाली आहे का? तुमचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये मनापासून स्वागत आहे. लवकर लवकर या सगळेजण आपल्या लाईव्हला आणि लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. चाय पाणी केला का? नाही अजून. दाजी कामावरून आले का? नाही, दाजी कामावरून नाही आले अजून, येतेनच दाजी.
चला लवकर लवकर लाईव्ह लाईक करा युट्यूब फॅमिली. तुमचं सर्वांचंच पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये मनापासून स्वागत आहे. तर युट्यूब फॅमिली काय म्हणतं बाकी, काय चाललंय सगळ्यांचं? माझा चहा पाणी झाला समजा, मी आता बसलोय इथे. ओके, thank you Bhagwat दादा. आणि दादा तुम्ही कमेंट करा मला मराठीमध्ये.
तू बोलली हे तर गलत हे गलत
सर्वांनी कमेंट मराठीमध्ये करा आणि लाईक केलं नसेल तर लाईक करा पटापट.
हे असं होतंय.
चला बाकी सगळेजण या आपल्या लाईव्हला लवकर लवकर.
आणि इथं का हे कारण कशी इथं का
लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे आहेत तुम्ही सगळेजण? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. ज्यांनी आपल्या लाईव्ह लाईक नसेल केलं त्यांनी लवकर लाईव्ह लाईक करा पटापट. बाकी काय म्हणता भागवत दादा, काय चाललंय तुमचं? थंडी आहे का तिकडं? कारण थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यासाठी सगळ्यांनी आपली आपली काळजी घ्या. आपल्या लाईव्हला कोणी नवीन असताना तर चॅनलला सब करा आणि आपल्या लाईव्ह लाईक करा लवकर लवकर. बघू आपली युट्यूब फॅमिली येते नाच आपल्या लाईव्हला. बरेच आपली युट्यूब फॅमिली आहे, नक्कीच आपण त्यांची वाट बघूया, येते ते आपल्या लाईव्हला. Thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
चला मी थंडी काढतो.
आता ज्या दादाने आपल्या लाईव्ह लाईक केलं त्यांना thank you. बाकी काय म्हणता युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळेजण? लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या, शिशीवरतून बघू नका, कमेंट बॉक्समध्ये या. चहा पाणी झाली का सांगा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा.
माई माई
आपल्या लाईव्हला कोणी नवीन असताना तर चॅनलला सब करून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत आपला लाईव्ह येत राहील. भागवत दादा आले का आपल्या लाईव्हला? आहेत का गेले तुम्ही? चला चला लवकर. आपल्या लाईव्ह चालू करून 2-3 मिनिटं झालेले आहेत, तरी सुद्धा आपण वाट बघू आपल्या युट्यूब फॅमिलीची, नक्कीच येते ते आपल्या लाईव्हला. या लवकर बाकीचे सगळे आपल्या लाईव्हला लवकर लवकर. हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. Welcome.
तू काय
लाईक डन केल्याबद्दल thank you सर्वांना.
तू परत काय?
बाकी सगळ्यांचं काय चाललंय सांगा लवकर लवकर. या आपल्या लाईव्हला, लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. शिशीवर बसू नका.
चल आपण पटकन
<laughs> हाय हाय तुम्हाला पण. चला बाकी सगळेजण या लवकर लवकर, कारण आपण काल पण लाईव्ह घेतला नाही बरं का 4:30ला, आपल्याला वेळ मिळाला नाही त्यासाठी. म्हणून म्हणलं चला आपण काल पण लाईव्ह घेतला नाही, आता लाईव्ह घेऊन बघू येते ना आपली युट्यूब फॅमिली. तर लवकर लवकर या सर्वजण आपल्या लाईव्हला, लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. आणि आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय, कमेंट करून नक्की सांगा.
हे बघ, मुसीबत पडले ना हे वाईट.
चला सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आपल्या लाईव्ह लाईक करा बरं लवकर लवकर. शिशी वरून कोणी बघू नका, कमेंट बॉक्समध्ये या लवकर लवकर.
उद्या पाहिजे.
येतानाच आपली युट्यूब फॅमिली, बरीच आपली युट्यूब फॅमिली आहे, सगळी खूप छान छान आहेत. आपण वाट बघू सगळ्यांची, नक्कीच येते ती आपल्या लाईव्हला.
माझंच आहे. वडणीचं.
तर बाकी काय म्हणता सगळेजण? शिशीवरून बघू नका, युट्यूब फॅमिली खाली या आपलं ह्याच्यात कमेंट बॉक्समध्ये या लवकर सर्वांनी. कमेंट दादू. बालाजी, हाय बालाजी दादा, काय म्हणता मग, चाय पाणी झाली का? कुठं काय? लाईक डन करा बालाजी दादा, आपला लाईव्ह डन करा, लाईक करा, लाईक सर्वांनी लवकर लवकर. आणि बालाजी दादा तुम्हाला नमस्कार, आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. चाय पाणी झाली का तुमची बालाजी दादा? नक्कीच सांगा कमेंट करून, चाय पाणी झाली का?
तर तुमचं सर्वांचंच आपल्या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे आणि welcome आहे. या सर्वजण आपल्या लाईव्हला. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करा. तर येते आपली युट्यूब फॅमिली, ससाने दादा, कांबळे दादा, दीपक दादा, दीपाली ताई, सचिन दादा, आर के दादा आणि विजय दादा, सगळे आपल्या युट्यूब फॅमिली आपल्या लाईव्हला येतातच. आपण वाट बघू नक्कीच त्यांची. बाकी सगळ्यांचं काय चाललंय? चहा पिलो नसला तर चहा पिऊन, चहा पिला नसला तर चहा पिऊन घ्या. कुणा कुणाचा आहे ते समजून घ्या, कोणचा कप कोणाचा आहे ते. वा वा वा, भागवत दादाने चहा पाठवलेला आहे. चहा पिऊन घ्या सर्वांनी. आणि thank you Bhagwat दादा, तुम्ही चहा पाठवल्याबद्दल thank you, धन्यवाद. तर चला बाकी सगळेजण घ्या आपल्या लवकर लवकर चहा पिऊन. सर्वांनी लवकर लवकर चहा घ्या. दादांनी चहा पाठवलेला आहे. आणि तुमचं सर्वांचंच पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. ज्यांनी आपला लाईव्ह लाईक नसेल केला त्यांनी लाईक करा प्लीज. पटापट सर्वांनी लाईव्ह लाईक करा. जसं की आपल्या भरपूर युट्यूब फॅमिलीने आपल्या लाईव्ह पटापट लाईक केले, तसं तुम्ही सर्वांनी आपल्या लाईव्ह लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय, चहा पाणी झाली का, बाकी सगळ्यांचं काय चाललंय, तुम्ही सगळेजण कसे आहेत. आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. शिशीहून सर्वजण ह्याच्यात या, कमेंट बॉक्समध्ये या. युट्यूब फॅमिली सर्व कमेंट बॉक्समध्ये या, शिशीहून बघू नका आणि आपला लाईव्ह लाईक करा पटकन. बालाजी दादा तुम्ही लाईव्ह लाईक केला नसेल तर लाईक करा. चला लवकर सगळेजण या आपल्या लाईव्हला फटाफट, कुणीच आपल्या लाईव्हून जाऊ नका. आपण अजून खूप वेळ आहेत लाईव्हला. बघू आपली युट्यूब फॅमिली येतात का आपल्या लाईव्हला, आपण वाट बघूया तोपर्यंत. बाकी काय म्हणता भागवत दादा, बालाजी दादा, सर्वजण या आपल्या लाईव्हला लवकर लवकर. चाय पाणी झाली का सांगा. भागवत दादा चहा खूप छान झालेला आहे, thank you, धन्यवाद. तुमचं सर्वांचंच आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला सर्वजण. कमेंट बॉक्समध्ये या, शिशीवर बसू नका. बाकी सगळ्यांचं काय चाललंय सांगा. आपला रात्रीचा पण लाईव्ह खूप छान चालत होता, सगळेजण खूप कॉमेडी करत होते बरं का. कालचाच लाईव्ह घ्यायला काय टाइम भेटला नाही. काल 4:30 वाजता ह्या टायमाला आम्ही लाईव्ह घेतो, पण काल टाइम भेटला नाही, त्यामुळे म्हणलं बघू चला आपण लाईव्हला येऊया. येते ना आपली युट्यूब फॅमिली.
हाय हाय तुम्हाला पण. लाईक डन करा. ताई, गाणं लईच भारी बनवलं दोघांनी, मला खूप आवडलं बघा गाणं. मी दररोज तुमची व्हिडिओ टाकली की बघतो. ओके भागवत दादा, thank you, धन्यवाद. कोणतं गाणं आहे ते? हाय भाई साहब, आपने लाइक नहीं किया हो तो लाइक करो. लवकर लवकर लाईक डन करा फटाफट.
ते काय हे.
Thank you, धन्यवाद. हाय हाय तुम्हाला पण. लाईक डन करा सर्वांनी आणि तुमचं सर्वांचंच आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे आणि वेलकमही आहे. हॅलो हॅलो, हाय तुम्हाला पण. मराठीमध्ये कमेंट करा दादा.
मम्मा, मटकं भरलं.
पैशाने बतायचे. लाईक डन करा, लाईक डन. सर्वांनी आपला लाईव्हला लाईक डन करा. स्क्रीन टचवर दोन वेळेस टच करा, लाईक होऊन जाईल. आणि मराठीमध्ये कमेंट करा दादा तुम्ही. आप मराठी में, हिंदी में कमेंट कर सकते हो भाई साहब. भाइयों और बहनों, आप सब जन मेरे को हिंदी में कमेंट कर सकते हो. मैं आपका उसको जरूर रिप्लाई दूंगी, क्योंकि मेरे को इंग्लिश पढ़ने को नहीं आती है, उसके लिए मैं आपको बता रही हूँ. आप मेरे को हिंदी में कमेंट कीजिए आणि लाइक नहीं किया हो तो लाइक करो जल्दी सब जन. और आप सभी का मेरे लाइव पे स्वागत है, welcome है. आप सब जन मेरे को जल्दी जल्दी कमेंट करके बताएं. आप मेरा लाइव कहाँ से देख रहे हो, सब जन जरूर बताना. मग काय म्हणता बाकी भागवत दादा, कसे आहेत तुम्ही सगळेजण? सांगा लवकर लवकर युट्यूब फॅमिली. तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक करणारच thank you, धन्यवाद. चला लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा फटाफट. शुभ मंगल, हाय वहिनी. हाय दादा तुम्हाला पण. काय म्हणता? शुभ मंगल, तुमचं नाव आहे का दादा ते? नक्कीच कमेंट करून सांगा मला. आणि तुम्ही मला दादा ताई म्हणला तरी चालेल. पोरं कुठं गेलेत खेळायला? इथंच आहे दादा, घरातच आहेत. भाऊ कुठे आहेत वहिनी?
भाऊ कामावर गेलेत. भाऊ कामावर गेलेत, अजून आले नाही, येते ते पण थोड्या वेळाने. काय म्हणता मग? शुभमंगल दादा, लाईक नसन केलं तर लाईक करा. लाईकचं बटन आहे इथं बघा, तिथून एक वेळेस तुम्ही टच करा आणि एकदा टच करा, लाईक होऊन जाईल. आणि तुम्ही माझा लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचंच आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कुठून आहे तर आपला लाईव्ह ठाण्याहून चालू आहे दादा. शुभमंगल दादा, तुम्ही मला ताई म्हटलं तरी चालेल. लाईक नसन केलं तर लाईक करा पटकन आपल्या लाईव्हला. तुम्ही कुठून बघताय आपला लाईव्ह नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा लवकर लवकर सर्वांनी, लाईक डन करा लवकर लवकर. चाय पाणी झाली का तुमचं? सगळ्यांची चाय पाणी झाली का? लवकर लवकर सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे आहेत सगळेजण? कल्याण, ओके, thank you. Shubhmangal दादा, thank you, धन्यवाद. तुम्ही माझा लाईव्ह कल्याण बघताय त्यासाठी thank you. Like done करा दादा. ताई वाढ विकायचं, मला खूप उशीर होतोय, मला स्वयंपाक बनवायचा अजून. ओके, चालतंय दादा, thank you, धन्यवाद. तुम्ही माझ्यासाठी वेळ काढून आला त्यासाठी thank you, धन्यवाद भागवत दादा. तर करून घ्या तुमचं काम. ताई आहे मी. ओ हो, शुभ मंगल. आता काय माहिती ते नाव मला ओळखता आलं नाही, त्यासाठी मी विचारलं बरं का तुम्हाला एकदा. ताई आहे मी. ओके, सॉरी ताई, तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे आणि स्वागत आहे. तुम्ही आपल्या लाईव्हला भेट दिली त्याबद्दल thank you. येत राहा आपल्या लाईव्हला. चॅनलला सब केलं नसेल तर सब करून ठेवा. लाईक डन करा तुम्ही. शुभ मंगल, तुमचं नाव आहे का ताई हे?
ही
चला लवकर या सर्वजण आपल्या लाईव्हला.
आपले हिमालय ते ना हे बच्चे असतात
पटापट जॉईन करा लवकर लवकर आपल्या लाईव्ह पटापट.
आणि बसायचे आणि
बाकी सगळेजण येते नाच आपल्या लाईव्हला, अजून आले नाही कुणी. कदाचित ते काही कामामध्ये असेल त्यासाठी आपल्या लाईव्हला आले नाही. लाईक डन करा सर्वांनी लवकर लवकर. तुमचं सर्वांचंच आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईक करणाऱ्याचं thank you, मनापासून धन्यवाद. चाय पाणी झाली का सगळ्यांची? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघताय, कोणत्या गावातून बघताय हे सुद्धा नक्कीच सांगा. मलाही खूप छान वाटेल की आपली युट्यूब फॅमिली आपला लाईव्ह कुठून तरी बघते. त्यासाठी सर्वांनी मला कमेंट करून सांगा लाईव्ह कुठून बघताय. चला मग या लवकर लवकर.
सगळेजण या लवकर आपल्या लाईव्हला. खूप वेळच मी वाट बघते बरं का सगळ्यांची. सगळेजण या आपल्या लाईव्हला लवकर लवकर. ससाने दादा पण नाही आले अजून, बघू आपण त्यांची पण वाट, नक्कीच येते ते पण. ससाने दादा, कांबळे दादा, दीपक दादा, सचिन दादा, दीपाली ताई, सगळे येतात आपल्या लाईव्हला. खूप छान आहे ते सगळेजण. आमची एक फॅमिलीच आहे ती एक म्हणायचं गेलं म्हणलं तर. तर काय म्हणता बाकी युट्यूब फॅमिली? किती वेळ ऑनलाईन राहणार मला सांगा बरं तिथून कमेंटमध्ये. भागवत दादा, मी 6 ते 6:30 वाजेपर्यंत आहे लाईव्हला. तर लवकर लवकर या सर्वजण आपल्या लाईव्हला आणि शिशीवर कुणी बघू नका, कमेंट बॉक्समध्ये या. आणि खरंच आपली खूप छान अशी युट्यूब फॅमिली आहे, सगळेच येतात आपल्या लाईव्हला. जालिंदर दादा आहेत, ससाने दादा आहेत, कांबळे दादा आहेत, दीपक दादा आहेत, विजय दादा आहेत, आर के दादा आहेत. सगळेजण खूप छान आहेत आणि खूप छान छान बोलतात पण. नक्कीच सगळेजणांनी या आपल्या लाईव्हला पटापट. मग काय म्हणता बाकी सगळे? हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, तुमचं स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये. नमस्कार सर्वांना, नमस्कार. लाईक डन करा सर्वांनी. असं शिशी वरून बघू नका आणि आपल्या एरियातलं कोणी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. लाईक करत राहा आपल्या लाईव्हला. चला मग लवकर लवकर या. तुम्ही सगळे कसे आहेत कमेंट करून नक्की सांगा सगळ्यांनी. आणि सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये या, शिशीवर थांबू नका, कमेंट बॉक्समध्ये या. चला पटापट.
लाईक डन करा सर्वांनी, लाईक डन करा पटापट. दादा, मराठीमध्ये कमेंट करा तुम्ही. आणि तुमचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. धन्यवाद आपल्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल. लाईक डन करा तुम्ही पटकन. सर्वांचंच आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक डन करा लवकर लवकर. आणि दादा, तुमचं नाव काय आहे नक्कीच सांगा मला. नमस्कार, नमस्कार, जय भीम. तुमचं नाव काय आहे दादा? आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. ज्यांनी आपल्या लाईव्ह लाईक नसन केला त्यांनी लाईक करा. चाय पाठवलेला आहे, चाय पिऊन घ्या सर्वांनी. लाईक डन करा बरं. जय भीम. काय म्हणताय दादा तुम्ही? मी तुम्हाला नाव विचारलं आहे. तुम्हाला पण जय भीम. पटापट या बरं, आपल्या लाईव्हला लाईक करा लवकर सर्वांनी. 7 number like done. Okay okay, thank you like done केल्याबद्दल. आपलं लाईव्ह तुम्ही कुठून बघता सगळेजण कमेंट करून नक्की सांगा. जय भीम मॅडम, जेवण झालं का? जय भीम तुम्हाला, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. दादा आहेत का ताई आहेत तुम्ही? कारण मला इंग्लिश नाव वाचता येत नाही, त्यासाठी तुम्हाला विचारते मी. तुम्ही मला ताई म्हटलं तरी चालेल. लाईक डन करा. लाईक डन करा दादा तुम्ही. सर्वांनी पटापट आपल्या लाईव्हला सपोर्ट करा आणि लाईक डन करा लवकर लवकर. काय म्हणता बाकी युट्यूब फॅमिली? लाईक करा लवकर सर्वांनी. स्क्रीन टचवर 2 वेळा टच करा, लाईक होऊन जाईल. तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे युट्यूब फॅमिली. तुम्ही सगळे कसे आहेत? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. सर्वांनी आपली आपली काळजी घ्या. थंडी खूप वाढलेली आहे, त्यामुळे या लवकर सगळेजण आपल्या लाईव्हला.
हाय सर्वांना, कसे आहेत तुम्ही सगळेजण? आशा करते सर्व मस्त असतान, मजेत असतान. काय चाललंय सगळ्यांचं? लवकर लवकर या आपल्या लाईव्हला. आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा. आणि नवीन असताना तर चॅनलला सब करा.